नमस्कार सगळ्यांना. माझी आई आणि ताई ज्या वेळेस इथं होते तर खूप सगळ्या मैत्रिणींनी आमचे व्हिडिओ खूप आवडीने बघितले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आणि ज्या वेळेस आम्ही चारधाम यात्रेला गेलो होतो तिकडे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आणि आईची तब्येत बरी नसल्यामुळे त्यावेळेचे व्हिडिओ जे आहे ते लेट लेट येत गेले, त्यामुळे सर्वच व्हिडिओ लेट येत आहे. तर आता ॲक्च्युली हा जो व्हिडिओ जो तुम्ही आत्ता बघताय हा आईन ते गेले, मला वाटतं हो ते सोमवारी गेले आणि हा मंगळवार किंवा बुधवारचं केलेलं हे शूट आहे. पण आज जेव्हा मी हा व्हिडिओ एडिट करते, आजची तारीख सांगू तुम्हाला तर आज अठ्ठावीस तारीख आहे. आणि आत्ता जस्ट माझ्या वहिनीचा फोन येऊन गेला, माझ्या मोठ्या भाऊजाईचा, की माझ्या आईला नाशिकला ॲडमिट केलं, संकल्प म्हणून हॉस्पिटल आहे. तर आईच्या हेल्थविषयी बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केले की आईला आता बरं वाटतं का? तर आई आणि ते सिन्नर जे तालुक्याचं गाव आहे तिथे राहतात, तर तिथे पण आईने लागोपाठ तीन दिवस सलाईन वगैरे घेतले, पण आईला अद्यापही बरं वाटलेलं नाही आहे. आईला भूकच लागत नाही आणि त्याचबरोबर तिला चक्कर येत आहे, कंबर दुखतंय, पाठ दुखतंय, अजिबात आईला बरं वाटत नाही आहे. त्यामुळे मग भाऊ आणि भाऊजाई आईला नाशिकला घेऊन गेले आणि नाशिकला ॲडमिट केलं. तर तुम्हाला एक सांगायचं आहे मला, आता मला माहीत नाही, मी स्वतः वैयक्तिक या गोष्टींवर विश्वास करत नाही, परंतु हो माझी आई असं म्हणते. म्हणजे बऱ्याचदा असं होतं बघा, आपल्याला जर काही हेल्थ इश्यू असले, आपल्याला काही प्रॉब्लेम असले, आपण मेडिकल ट्रीटमेंट घेतो आणि आपले सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात, तरीसुद्धा आपल्याला जो त्रास आहे तो होतच असतो, काहीच कळत नाही की नेमकं काय झालं. असंच काही आईच्या बाबतीत पूर्वीपासून होत आलं. मग ज्या वेळेस आता गावाकडे कसं असतं बघा की हवा येते, काही स्त्रियांच्या अंगामध्ये हवा येते, देवीची हवा म्हटलं जातं, किंवा मग गुरुजींकडे आपली जन्मपत्रिका दाखवून बघितलं जातं की का बुवा बरं वाटत नाही. तर फार वर्षापूर्वीपासून आईला बाहेरचं आहे असंच सांगण्यात आलेलं आहे. वैयक्तिक माझा विश्वास नाही आहे या गोष्टींवर, पण हो आईला बाहेरचं आहे असं सांगण्यात आलं आहे आणि आईला पण असंच वाटतं की तिला बाहेरचं आहे बुवा, म्हणून तिला काय त्रास होतोय तो तिला सांगताही येत नाही आणि कळतच नाही म्हणजे नेमकं काय काय झालं ते असं. तर मला ऐकून खूप टेन्शन आलं, अक्षरशः असं वाटतंय की आत्ता ताबडतोब जावं बुवा सिन्नरला, परंतु सध्या प्रशांतजींचीही ट्रीटमेंट चालू आहे, त्यांनाही फार त्रास होतोय. रोज उठून आम्ही दवाखान्यात जातोय असं म्हणायला काय हरकत नाही. तर ती हार्ट पेशंट असल्यामुळे थोडी जास्तच काळजी वाटते. आणि काल एक जे आमचे नेहमीचे व्ह्युअर आहेत नेहमी ते छान कमेंट करतात. तर त्यांनी बोललं की तुम्ही प्रशांतजींना पुरणपोळी वगैरे तळलेले पदार्थ का देतात? तर मला नाही वाटत त्यांनी खायला पाहिजे, पण आता लोकं हट्टी असतात, नाही ऐकत तसे प्रशांतजी पण ते म्हणतात कधीतरी जायचंच आहे बुवा, आता तुम्ही समजून घ्या. आणि नाही ऐकत ते, त्यांना जे खायचं असतं ते खाय खाताच. नाहीतर एरवी माझा स्वयंपाक खूप सिंपल स्वयंपाक करण्याचा मी प्रयत्न करते. हल्ली तर मी तुम्हाला सांगते ना, भात वगैरे ते सुद्धा खूप कमी केलं आहे. परंतु लग्नानंतर जवळजवळ वीस वर्ष प्रशांतजींचं असं होतं की त्यांना सकाळचं जेवण म्हणजे डाळ भात भाज्या दोन आणि पोळी असंच जेवण त्यांना लागायचं. म्हणजे जर मी कधी भाज्या डाळ भात असला आणि एकच भाजी केली तरी ते मला ओरडायचे. तर वीस वर्षे जवळजवळ त्यांनी तसंच जेवण केलं. आत्ता आत्ता ते थोडंफार ऐकायला लागले. आणि आता कसं मुलं नाही, मुलं असले का मग मुलांसाठी काहीतरी आपल्याला वेगळे पदार्थ बनवावेच लागतात मुलांच्या आवडीचे, आणि मग त्यांना बनवले की मग आपल्याकडूनही ते खाल्लेच जातात थोडेफार. पण आता तसं नाही आहे. आता आम्ही दोघंच असल्यामुळे खूपदा मी खूप सिंपल स्वयंपाक करते. फक्त भाजी आणि पोळी केलं की झालं. आणि दोन पोळीच्या वर ते खातही नाही. आणि मी खूप मोठ्या मोठ्या पोळ्या करते असंही नाही. तर आत्ताही बघा मी साधी पालकची भाजी पोळी केली. आज तर माझ्याकडे पोह्यांना टाकायला शेंगदाणेही नव्हते, पण मी बिना शेंगदाण्याचेच पोहे केले, कारण होते त्या शेंगदाण्यांचं सगळ्यांचं माझ्याकडून कूट केलं गेलं, कूट करून ठेवलं मी. आणि पालकच्या भाजीला देखील बहिणीने ना तिकडे यात्रेसाठी शेंगदाण्याची चटणी बनवून आणली होती, खूप छान तिळाची शेंगदाण्याची. मग ती जी शेंगदाण्याची आणि तिळाची चटणी ती इथेच ठेवून गेली आहे. तर डब्बाभर अशा डब्बा डब्बाभर आहेत त्या चटण्या. तर मग त्यातलीच ती जी शेंगदाण्याची चटणी होती ना, जिला की पाणी वापरलेलं नसतं आणि जी पुष्कळ सहा महिना दोन महिने त्या चटण्यांना काहीच होत नाही, पण मग त्या खायच्या म्हणजे त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि मग खायच्या, म्हणजे अजून एक्स्ट्राचं फॅट. म्हणून मग मी त्या चटण्या भाज्यांना वापरायचं असं ठरवलं आणि मग ते शेंगदाण्याची चटणीच मी पालकच्या भाजीला टाकली. स्वयंपाक झाल्यानंतर गॅस ओटा लगेच मी क्लीन करून घेते, भांडी वगैरे मग तिथल्या तिथे लगेच घासून घेते. आणि किचन जेवढा आपण स्वच्छ ठेवू ना तर आपल्या घरात झुरळ हा प्रकार होत नाही. म्हणजे जेव्हा आत्ता आम्ही शिफ्टिंग केलं ना, ते लोकंसुद्धा विशेष करत होते की एकसुद्धा झुरळ तुमच्या घरात निघालं नाही असं. कारण की मी किचन खूप क्लीन ठेवतो, आपण सर्वच बायका ठेवतो हो, ज्या बायकांच्या मागे खूप धावपळ असते, घरातलंही बघायचं आहे बाहेरचंही बघायचं, मग त्यांचं थोडंफार किचनकडे दुर्लक्ष होत असेल. परंतु स्वयंपाक वगैरे झाला की लगेच किचन आवरलं ना तर झुरळ वगैरे काही होत नाही. जेवणानंतर आता मी इथे चहा बनवते. तर करीना जी आहे ना ती चहामध्ये आलं, लवंगा आणि वेलदोडे वगैरे असं टाकून चहा बनवत असते. प्रशांतजींनाही तसा चहा आवडतो, तर मी आज त्यांना इलायची आणि लवंग टाकून दिलं. आता कसं साईडजवळ असल्यामुळे ते येतात घरी, चहा वगैरे प्यायची वेळ झाली की, खूप लांब नाही आहे. तर चहा जेवण करून गेल्यानंतर ते चहा घेण्यासाठी पण आले होते. तर मी इथे गुळाचा चहा बनवला. गुळाचा चहा कसं गूळ वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, काही गुळाचा चहा फुटतो, काही नाही फुटत. मग उगाच फुटला तर मग सर्व फेकून द्यावा लागतो, त्यामुळे मग मी रिस्क नाही घेत, डायरेक्ट कपामध्येच असे गूळ टाकून घेते. आणि काही गरम चहा असतो, लगेच एक दोन मिनटामध्ये तो गूळ वितळतो आणि मेल्ट होतो गूळ आणि आपला चहा गोड तयार होतो. तर मी गुळाचा चहा असंच पूर्वीपासून असाच बनवत आली आहे आणि ॲक्च्युली मी पण गुळाचा चहा बंद करायचा विचार करते, पण चहाचा शौक असा असतो की तो पटकन इझिली असा बंद होत नाही. मनाला कुठेतरी समाधान नाही का की बुवा आपण साखर नाही, आपण गुळाचा चहा पितोय. साखर जितकी हानिकारक आहे आपल्या शरीराला तितका गूळ हानिकारक नाही आहे, म्हणून गुळाचा केव्हाही बेटर. आणि प्रशांतजींची सर्दी इतकी वाढली की त्यांना खूप म्हणजे खूप त्रास होतोय, अजिबात म्हणजे श्वास घ्यायलाही त्रास होतोय. त्याच्यामुळे आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आलो, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आणि आता बघू डॉक्टर काय म्हणता. वाफ घेऊन घेऊन बिचारे लाले लाल होऊन गेले, गच्च झालंय ना सर्दीने, श्वास घेणं मुश्किल झालंय. हा श्वास घ्यायला त्रास होतोय ना, आणि कोरड पडते, नाक पूर्ण चॉक झालंय आणि वाफ घेतल्यानंतर तेवढ्या पाच मिनिटच फक्त बरं वाटतं ना. त्यांच्या ना याची सर्ज सर्जरी करायला सांगितलेली डॉक्टरांनी आणि आम्ही करणार देखील आहोत.
डायरेक्ट ब्लॉक झालेला आहे ना.
नेमका काय इश्यू सांगितलाय हो डॉक्टरने? सायनस भरलंय ना पूर्ण. आता आम्ही डॉक्टरांची वाट बघतोय, येतीलच त्या पाच मिनिटात. आयब्रोज बऱ्याच ग्रो झालाय, तर डिले डिले तर आज मग मी जावेद हबीबचं सलॉन बघितलं आणि ॲक्च्युली मी इथे हेअर ट्रीटमेंट घेण्याचा विचार करते, पण मी कुठल्याही सलॉनमध्ये फर्स्ट टाईम आयब्रोज करते आणि मग डिसाईड करते की कसं असेल तिथली सर्व्हिस वगैरे. तर चला आता मी आयब्रोज करून घेते, ज्या की बऱ्यापैकी ग्रो झाल्या आहे. केलं आणि मी आयब्रोज, फोरहेड आणि अपर लिप चांगल्या केल्या. चला आता प्रशांतजी माझ्याबरोबरच ते वाट बघताय बाहेर माझी. इथे हे जे आहे ना जावेद हबीब, इथे केल्या मी आयब्रोज आणि अपर लिप जे पण काही चांगला होता ऑल ऑल ओव्हर एक्सपिरियन्स. जवळजवळ पावणे आठ वाजत आले आणि प्रशांतजी म्हणता मला चिकन घेऊ का? बरं, हे जेंट्स लोक आजारी असताना एकदम लहान मुलांसारखं बिहेव करायला लागतात, तसेच आपले प्रशांतजी ते बघा गेले आता चिकन घ्यायला. ते मला बोलले खोबऱ्याचं असं काळा मसाला वगैरे टाकून नको करू, नुसतं सिंपल कर म्हणे. आपण आम्ही त्याला पिवळी भाजी म्हणतो. कांदा, हिंग, जिरे, मीठ, आल्या लसूणची पेस्ट टाकून एकदम सिंपल अशी चिकनची भाजी बनव असं ते मला बोलले. उशीरही झाला होता आणि ते बऱ्याचदा आता करता अवॉइड मसाल्याचं खाणं, म्हणून मग मी सिंपलच करते. माझ्याकडे मसाला होता ॲक्च्युली रेडी, पुरणपोळ्यांना केला होता ना सारसाठी, तर एक्स्ट्रा झालेला होता फ्रीजमध्ये, पण त्यांना सिंपल खायचं होतं. तर मग हे बघा पिवळी भाजी म्हणतो याला, इथे त्यांना वाढलं मी. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर हे बघा इथे माझा गुळाचा चहाचा मोठा ग्लास भरून रेडी आहे. पूजा वगैरे माझी करून झाली. प्रशांतजी गेले, ते दूध मुसली खाऊन गेले. आणि आज माझ्या आईन त्यांच्या घरी आहे बकराचा कार्यक्रम. जे गावाकडे लोक राहतात त्यांना कल्पना असेल की जे आपल्या शेतावर बांधावर देव असता, वर्षातनं एकदा त्यांना बकराचा कार्यक्रम केला जातो. तर बरंच ते चार पाच बकरांचा असा कार्यक्रम आहे त्यांच्याकडे. माझा भाऊ प्रशांतजींनाही सांगत होता की या तुम्ही पण बकराच्या कार्यक्रमासाठी हैदराबादवरून सिन्नरला जायला नाही परवडणार नाही का. तर आज त्याच्याकडे आहे तो कार्यक्रम, पण कुठेतरी नाही का मनामध्ये येतच की अरे वा आज सगळे एकत्र येणार, आपण इथे एकटेच. चला असो कामानिमित्त आता मी गरम चहा गरम गरम पिऊन घेते, नाही तर माझा चहा थंड होऊन जाईल. जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी हल्ली खूप सिंपल स्वयंपाक करते. आता एक बटाटा होता, बटाट्याची भाजी करू म्हटलं. तर सिन्नरकडे ना माझ्या माहेरी स्वयंपाकामध्ये शेंगदाण्याचा वापर खूप केला जातो. शेंगदाणे असं मिक्सरमध्ये दळून एकदम घट्टसर अशा भाज्या केल्या जातात. प्रॉपरली जे शेतकरी लोक आहे त्यांच्या घरच्या शेंगा असतात आणि भरपूर शेंगदाण्याचं वाटण करून घट्ट अशा भाज्या केल्या जातात, ज्या खायला छान लागतात, टेस्टी लागतात. पण हेल्थसाठी इतके शेंगदाणे खाणं चांगलं नसतं. पण जसं की मी तुम्हाला म्हटलं, माझ्याकडे शेंगदाण्याची जी चटणी आहे, तिळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी आहे, त्या वापरून इतक्या खरपूस लागताय भाज्या. तर मी आता एक बटाटा होता, बटाट्याची भाजी करू म्हटलं, कारण या सोसायटीमध्ये बाकीच्या गोष्टी जरी सगळ्या खूप छान असल्या पण भाजीवाले नाही आहेत इथे. वीकली येतात, I think once in a week येतात, तोही तपास करावा लागणार आहे. तर भाजीला काही नव्हतं, मग मी म्हटलं चला बटाट्याची भाजी शक्यतो आम्ही करत नाही विशेष, पण मग कधीतरी ठीक वाटतं म्हणून मग एक बटाटा मी असा बारीक चिरून घेतला. आणि हे लाल तिखट मस्त आहे, एकदम मस्त झणझणीत आहे. माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आला होता ना, तिने त्याला आणायला सांगितलं होतं, कारण तिने एकदा कांदा बटाट्याची भाजी बनवली, त्याला बिलकुल तरंग नाही आली. तिला म्हटलं अगं बघ ना इथे लाल तिखटच चांगलं मिळत नाही, तर मग तिने त्याला आणायला सांगितली होती आणि मग तो ते लाल तिखट घेऊन आला होता, तर त्याचीच केली बटाट्याची भाजी. ज्या वेळेस मी गेल जाणार होते त्याआधी आम्ही जेव्हा डीमार्टला गेलो होतो तिथून हे पराठे आणले होते. हे बघा, हा आहे मेथी पराठा, डीमार्टमधनं आणलं होतं. मेथी चपाती म्हटलं आहे पण लाईक पराठा, एकदम पतली अशी लाटलेली आहे. तर खाण्याआधी त्याला तव्यावर शेकून घ्यायचं आहे. त्यानंतर ही होल व्हीट चपाती आहे, अशा प्रकारे ह्या चपात्या आहे. ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरले असणार आहे, तर खाण्याआधी त्यांना शेकून घ्यायचं. पुरुष मंडळींना कसं पराठे वगैरे लाटता येत नाही. त्यानंतर आम्ही रागी रोटी देखील आणल्या होत्या. तर साधारण याचं जे लाईफ आहे ते आठ दहा दिवसाचं असतं. तर हे सगळं आम्ही डीमार्टमधून आणलं होतं प्रशांतजींसाठी.
हाय तुमना मेथी ना परोठा छे.
काही मैत्रिणींनाच म्हणावं लागेल आता. त्यांचं म्हणणं सारखा नवरा नवरा नवरा. आता नवऱ्याबरोबर राहते तर नवऱ्याबद्दलच बोलल ना. मुलं असते तर मुलांबद्दलही बोलले असते. आता नवऱ्याबरोबर राहते तर बाई माझ्या जीवनामध्ये माझा नवराच आहे तर नवऱ्याबद्दलच बोलेल. तर चाललो आम्ही प्रशांतजींना घेऊन डॉक्टरांकडे, बघू काय म्हणता डॉक्टर. ॲक्च्युली सिन्नरला जितेन क्षत्रिय म्हणून डॉक्टर आहेत, जे आमचे फॅमिली फ्रेंड आहे, त्यांनी मला सजेस्ट केलं आम्हाला की तुम्ही पंचकर्मामध्ये जाऊन एक नेती म्हणून ट्रीटमेंट आहे ती तुम्ही घ्या, सर्जरीची गरज पडणार नाही. तर हे आयुर्वेदा सेंटर इथे प्रशांतजींनी मेंबरशिप घेतली आहे, ते मंथली येता मसाज करायला, तिथे आम्ही आलो होतो. त्या डॉक्टरांचं ओपिनियन घेतलं, परंतु प्रशांतजींना काही ते पटलं नाही. दहा सेटिंग घ्याव्या लागणार आहे. तिथून बाहेर पडल्यानंतर प्रशांतजींनी भाज्या वगैरे घेतल्या. त्यांचं म्हणणं सर्जरीच करून मोकळं होऊ, कारण त्या डॉक्टरांनी ना गॅरंटी नाही दिली की दहा सेटिंगनंतर त्यांना रिझल्ट मिळेलच असं. म्हणून प्रशांतजी बोलले की नाही नाही जाऊ दे, आपण सर्जरीच करून घेऊ. तर मग तिथून आल्यानंतर बराच वेळ झाला होता आणि गरम गरम खिचडी कशी छान लागते तूप वगैरे टाकून. मग ते मला बोलले की आता तू नुसती खिचडी कर म्हणे मुगाची डाळ घालून. तर मग मी आता इथे मुगाच्या डाळीची खिचडी लावते. तसं मी आम्ही भात खाणं मध्ये मध्ये दोन महिने पूर्णपणे बंद केला होता, पण आता जेव्हा लग्नाला गेलो होतो सिन्नरला तर तेव्हा इंद्रायणी तांदूळ घेऊन आली थोडीफार, आणि इंद्रायणी तांदळाची कसं असट असट अशी खिचडी छान लागते, म्हणून मग त्यांनी मला खिचडी करायला सांगितली. एकीकडे खिचडी लावून दिली आणि मग नंतर संध्याकाळची देवांची पूजा वगैरे दिवा अगरबत्ती लावून चार पाच आरत्या करत असते, ते सगळं मी करून घेतलं. कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.